आता आपण आलो आहोत आंगणेवाडीमध्ये. बाजार सगळा म्हणजे जी दुकान आहे ती लावायला सजायला सुरुवात झालेली आहे आणि इथेच आपल्या मित्राचं हे शॉप आहे कलास्त्र.
आमच्या बचत गटाच्या स्टॉलला भेट द्या आणि जीवनावश्यक.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना धन्यवाद, ज्या ज्या लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. आज आहे आंगणेवाडीची जत्रा, सॉरी उद्या आहे आंगणेवाडीची जत्रा आणि आज आम्ही चाललेलो आहोत काही कामानिमित्त, कारण बंटी कांबळी आणि रोहित कडू यांचं जे वस्त्रकला हा ब्रँड आहे त्याचा स्टॉल आहे. येस, #Malvan.
#Malvan.
तर अशा टी शर्टचा स्टॉल आहे, कुठे आहे काय आहे तो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन. सकाळपर्यंत हा व्हिडिओ रिलीज करण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्ही या जत्रेला येत असाल तर स्टॉलला नक्की भेट द्या. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
लाईक करा.
श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनास आलेल्या सर्व भक्तगणांचे सिंधुदुर्ग पोलिसांतर्फे हार्दिक स्वागत. येणाऱ्या भाविकांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही सदरील व्हिडिओ बनवत आहोत. आपण जर मालवणच्या दिशेने जत्रेस येत असाल तर Malvan बेळणे रोडवरील बिळवस तिठा क्रमांक 1 येथून डाव्या बाजूस Aangnewadi गावाच्या दिशेने वळायचे आणि याच रस्त्याने 2 किलोमीटर पुढे आल्यास आपल्याला डाव्या बाजूस निदर्शनास येते ते पे अँड पार्किंग. इथे आपली वाहने पार्किंग करून मगच आपल्याला मंदिराच्या दिशेने पायी जायचे आहे. याच पार्किंगच्या थोडं पुढे Malvan ST डेपोची उभारणी केली आहे. या डेपोच्या पुढे अत्यावश्यक वाहनाशिवाय कुठल्याही वाहनांना प्रवेश नाही. जर तुम्ही कणकवलीच्या दिशेने जत्रेला येत असाल तर बेळणे Malvan रोडवरून बिळवस तिठा क्रमांक 2 येथून उजव्या बाजूला Aangnewadi गावच्या दिशेने वळायचे आहे. या जंक्शनच्या बाजूला फ्री पार्किंगची व्यवस्था देखील केलेली आहे. या मार्गाने थोडं पुढे आल्यावर पे अँड पार्कची व्यवस्था केलेली आहे आणि या पार्किंग व्यवस्थेला अगदी लागूनच कणकवली ST डेपोची उभारणी केली आहे. येथे देखील डेपोच्या पुढे अत्यावश्यक सेवा वाहनांशिवाय कोणत्याही वाहनास प्रवेश नाही. जर तुम्ही मसुरे देऊळवाडा या दिशेने येत असाल तर रस्त्याच्या उजव्या बाजूस पार्किंगची व्यवस्था केली आहे आणि याच रस्त्यास लागून असणाऱ्या VVIP अतिथींसाठी हेलिपॅडची उभारणी केली आहे. मंदिराच्या मागील बाजूस कणकवली मसुरे तिठ्याच्या बाजूलाच पोलीस नियंत्रण कक्ष आहे. आपल्याला संशयास्पद गोष्ट किंवा व्यक्ती आढळल्यास आपण येथे संपर्क करू शकता व 112 या क्रमांकावर संकटाच्या वेळी मदतीसाठी कॉल करू शकता. पोलीस नियंत्रण कक्षाच्या अगदी मागील बाजूस असणाऱ्या प्राथमिक शाळेत आपल्याला वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी आरोग्य विभाग जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आपल्या सेवेत सज्ज आहे. मंदिराच्या मागील बाजूस या जागेत एक ॲम्ब्युलन्स सेवा देखील पुरवली जाणार आहे. आपली कोणतीही तक्रार अथवा सूचना असल्यास आमच्या पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क करा. आम्ही आपल्या सेवेत सदैव तत्पर आहोत.
तर आता आपण आलो आहोत Aangnewadi मध्ये. बाजार सगळा म्हणजे जी दुकान आहे ती लावायला सजायला सुरुवात झालेली आहे. आणि इथेच आपल्या मित्राचं हे शॉप आहे कलास्त्र, अगदी डेपोच्या बाजूला. नक्की भेट द्या. हे बघा समोर सिंधुदुर्ग जिल्हा बचत गटांचा स्टॉल आणि बँकेचा स्टॉल आहे आणि इथे बरोबर आपला हा स्टॉल आहे. तर इथे नवीन युट्यूबर आलेले आहेत. चॅनलचं नाव सांग.
एका व्हिडिओत मॉनिटायझेशन मिळवणारी पहिली महिला युट्यूबर.
हा, पहिली महिला युट्यूबर एका व्हिडिओमध्ये.
एका व्हिडिओ
आम्ही 6-6 महिने घासून पण आमचं
137 व्हिडिओ टाकले, 8 महिने लागले मॉनिटाईज.
एका व्हिडिओत पदार्पणात शतक मारले.
8 महिने लागले. आणि हिचं झालं मौने, हे झालं हिचं.
कोणचा हिचा? हो, पण ती प्रोसेस 8 दिवसाची असता.
अच्छा,
मग असं झालं की ट्रेन आधीच जाऊन थांबली, आता 8 दिवस थांबा.
गाईस, तुम्ही
लकी टेम्पो बघू शकता.
खास मुंबई. हे बघा, गाडीचा वापर बघा.
50 मीटर, 50 मीटर 50 रुपये.
पण जो व्यवसाय करतो ना, जो व्यवसाय करतो त्याच्यासाठी आम्ही नेहमीच उभे असतो, बरोबर ना? व्यवसाय करणाऱ्यांसाठी आम्ही धावून येतो.
लागतो लकी आता
चला, हा बघा मंदार शेट्टे.
एका पण जातो.
जयकांत शिकरे.
तुका राग इलेलो, आम्ही आता तुका लावलेलो हा, तेव्हा उद्या तू येऊकच होय झाडा आणि आयक पण घेऊन ये.
जयकांत शिकरे.
चला जयकांत शिकरे, पटापट दुकान लावून घेऊया. चला, आता आपला सेटअप झालेला आहे वस्त्रकलाचा आणि इथं आमच्या चुका काढायला आले आहेत मंडप डेकोरेटर.
चले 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 चले. मुंबईवाले बघ.
काय वाकडं लागलंय, काय सरळ लागलंय बघा आतून दाखव.
आता बघूचा ह्याच्यातले जेवढ्यांचे बॅनर आहेत ना त्याच्यातले.
तुला डॉक्टरांनी सांगितलं असेल ना सफरचंद खा करून.
ए तो काय विचारतात ह्यो नाही लोक आहे.
येस, मस्त सेटअप लागलाय. हा ना, हा नाही,
जे बॅनर लागले त्यांचे ते नसले तर काय करायचं सांग?
हा तर पुढच्या वेळी काढून टाकायचं, पुढच्या वेळी बॅनर नाही.
पुढच्या वेळी बॅनर नाही लावायचं. लकीचो बॅनर लकी असा.
हे बघ कुणकेश्वरला मग बॅनर नाही त्यांचे.
कुणकेश्वर कॅन्सल, कुणकेश्वर कॅन्सल सगळे.
कोण फका चोरू?
ज्याची काका त्याची पका.
हा, ज्याची काका त्याची फका. तर आपण उबंगू रॅबिट फार्मचे 2 व्हिडिओ बनवलेले आणि त्यांचा देखील स्टॉल आहे इथे बरोबर सिंधुदुर्ग बँकेचा जो स्टॉल आहे त्याच्या बाजूलाच आहे इकडे. सो नक्की भेट द्या. आणि आपल्या स्टॉलच्या बरोबर समोरच आहे इकडे उबंगू रॅबिट फार्म. चला आतमध्ये बघूया आपण का.
नमस्कार दादा.
येस, नमस्कार लकी साहेब.
या वर्षीचं दुसरं वर्ष ना? किती तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष.
कसा रिस्पॉन्स 2 वर्ष होता?
सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची जिल्ह्यात प्रथमच मोबाईल ATM व्हॅन सुविधा.
पहिल्या वर्षाचा रिस्पॉन्स तसा लो होता.
हा,
गेल्या वर्षीचा रिस्पॉन्स अप्रतिम होता,
कोणत्याही बँकेच्या
ओके,
कारण की शनिवारी आमचं सगळं संपलं होतं.
कार्ड धारकाला मोबाईल ATM व्हॅनमधून
अच्छा,
शनिवारी रात्री आम्ही वाइंड अप केलं होतं, म्हणून
रक्कम काढता येईल.
ओके.
ATM व्हॅन आपल्या गावी सिंधुदुर्ग
यावेळेस आम्ही थोडा जास्त स्टॉक आणला.
म्हणजे जत्रेच्या दिवशीचं पूर्ण
बँकेची सेवा.
पूर्ण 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 सेल झाला होता.
पूर्ण संपलं. आणि आता आपण सेलसाठी पण आणलेत ससे.
येस, सेलसाठी तसेच.
ओके, पुढे जाऊन आपण माहिती घेऊया सस्यांची.
सिंधुदुर्ग बँकेच्या नजीकच्या शाखेत भेट देऊन आमच्या आपुलकीच्या सेवेचा लाभ.
तर हे जरा तुम्हाला ससे हे आता घरी पाळण्यासाठी आहेत.
आपली माणसं, आपली
येस, पाळणार.
आणि आपण जो व्हिडिओ बनवलेला ते जे आपण फार्म दाखवलेलं तिथे पण विक्रीसाठी आणि ट्रेनिंग
बँक.
येस, सगळं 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 सगळं.
बिनिंग सगळं चालू आहे, सगळं चालू आहे. कारण आपण जेव्हा पहिला व्हिडिओ बनवलेला तेव्हा लोकांचं असं म्हणणं होतं की रॅबिट फार्मिंग तेवढं सक्सेसफुल नाही आहे किंवा काय आहे, पण
आई भराडी देवी Aangnewadi जत्रोत्सवास आलेल्या सर्व भक्तांचे सिंधुदुर्ग बँकतर्फे हार्दिक स्वागत.
मी तुला म्हणजे या व्हिडिओतून तुला सांगतोय की कोणाला रॅबिट्स असतील तर मला द्या, प्लीज द्या रॅबिट्स. मला खूप रॅबिट्स हव्यात.
<laughs> ओके, म्हणजे तेवढी मागणी आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी Bank
yes, भयंकर मागणी आहे.
आणि अजूनही जर कोण इच्छुक असतील रॅबिट फार्मिंगमध्ये उतरण्यासाठी तर त्यांचं पण welcome आहे.
सिंधुदुर्ग आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने Maharashtra राज्य ग्रामीण
येस, अगदी welcome
पूर्ण ट्रेनिंग आणि आपल्या फार्मकडे.
अभियान म्हणजेच उमेद
सगळं सगळं A to Z.
नक्कीच नक्कीच.
आणि महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजेच माविम यांच्या सहकार्याने
हे बघा, हे असे सगळे रॅबिट आहेत आणि आता इथे देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
Yes.
पण आता जर कोणाला घेऊन जायचे असतील तर मग तुम्ही कसे पॅकिंग करून देणार?
महिला बचत गटाच्या उत्पादित मालांचे प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रम.
आपल्याकडे पिंजरे आहेत. पिंजरा ना.
ओके
सो आपण हा 1 बाय 1चा पिंजरा बनवलाय.
ओके, ह्याच्यात किती रॅबिट? 2 राहतात,
खास
दोन राहणार.
2 राहणार.
मुंबईकरांसाठी काजू
आणि काय कॉस्टिंग ठेवली आपण?
आपण प्राण्यांची जोडी ठेवली आहे 1200 रुपये.
तांदूळ, नाचणी, मालवणी मसाला,
Male female
male female, yes.
कोकम आगर,
जोडी म्हटल्यानंतर 1200 रुपये.
1200 रुपये.
हा मेल
ओके
आवळा सरबत, मँगो पल्प, आंबा पोळी,
फिमेल. हा पिंजरा आहे, हा 400 रुपयाचा आहे.
ओके, तो ॲडिशनल म्हणजे 1600
सांडगे, खाजे,
ॲडिशनल,
रुपये. जर
लाडू,
येस, 1600 रुपये.
तुम्ही स्वतःचा पिंजरा आणलात तर तुम्ही घेऊन.
पापड, कलिंगड, गावठी मध या वस्तू स्टॉलवर उपलब्ध.
काही गरज नाही. किंवा तुम्हाला पिंजरा नको असेल तर आपण या बॉक्समध्ये देतो.
ओके,
हा बॉक्स फ्री आहे. <laughs> बॉक्स फ्री.
बॉक्स फ्री आहे, पण याच्यात व्यवस्थित राहतील, घरी नेईपर्यंत व्यवस्थित राहतील.
अगदी अगदी.
गतवर्षी मुंबई बँकेची सेवा
आता बरोबर याच स्टॉलच्या समोर अजून एक स्टॉल आहे, त्याला देखील आपल्या Malvani life YouTube चॅनलवर यांचे देखील व्हिडिओ आहेत.
सिंधुदुर्ग बँकेच्या नजीकच्या शाखेत भेट देऊन आमच्या आपुलकीच्या सेवेचा लाभ घ्या.
नमस्कार वहिनी.
आपली बँक, सिंधुदुर्ग बँक.
दादा कुठे बाहेर गेले? यंदाचं पहिलं वर्ष आपलं. तर आपले मालवणी मसाले जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर नक्की हा बघा हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आई भराडी देवी Aangnewadi जत्रोत्सवास सर्व भक्तांचे सिंधुदुर्ग बँकतर्फे स्वागत.
हाच नंबर आहे ना? हां हां, हा मसालेचा आहे. ओके, मसाल्यासाठी हा नंबर आहे आणि लाकडी घाण्याच्या तेलासाठी तो नंबर आहे. ओके,
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सिंधुदुर्ग आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच
आणि आपल्या चॅनलवर देखील हा पूर्ण व्हिडिओ आहे. पूर्ण आम्ही मसाले मिरचीचेच बनवतो. प्युअर ऑथेंटिक मालवणी मसाले यांच्याकडे अवेलेबल आहे आणि त्यांचं ब्रँडचं नाव आहे मालवणी अरोमा.
म्हणजेच
नक्की भेट द्या स्टॉलला.
आता थोडं पुढच्या स्टॉलवर जाऊया. हा देखील आपल्या मालवणातला स्टॉल आहे, अगदी सुंदर. हे जे लॅम्प्स आहेत ते क्वालिटी लॅम्प्स जर तुम्हाला खरेदी करायचे असेल नक्की आपण देखील यांचा एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत नंतर. तर हे सगळे प्रोडक्ट आहेत आणि हे सगळे आपल्या मालवणातलीच लोक आहेत. सो दादा, आता यंदाचं हे पहिलं वर्ष आपलं आणि स्टॉल व्यतिरिक्त आपल्याला जर खरेदी करायची असेल तर कशी करू शकतो आपण?
आहे ना, ऑनलाईन पण आम्ही आता ऑप्शन्स अवेलेबल करतोय.
ऑनलाईन ऑप्शन्स आहेत.
आत्ता अजून तर नाही, पण होईल ह्या एक 15 दिवसापूर्वीच्या या.
ओके, लवकरच होतील. आपला नंबर बॅनरवर जो आहे तो, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि खूप छान क्वालिटीचे हे बांबूपासून बनवलेले लॅम्प्स आहेत, ज्याची कॉस्ट जर तुम्ही बाहेर बघाल तर खूप एक्सपेन्सिव्ह असते, पण इकडे तुम्हाला चांगल्या दरामध्ये व्यवस्थित हे लॅम्प्स बघायला मिळतील. हे कसे बनवले जातात, काय बनवले जातात त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपण लवकरच आणू तुमच्यासाठी. तर मित्रांनो, कणकवली रोडवरनं पुढे आल्यानंतर हे जंक्शन आहे, मसुरेला जायचा रोड आहे आणि इथेच पुढे पोलीस नियंत्रण कक्ष आहे आणि इथेच आपला शेखर भाऊंचा देखील स्टॉल आहे, यांचा देखील आपण व्हिडिओ केलेला, शेखर कुडाळकर. आणि आता एक नवीन देखील व्हिडिओ शेखर दादा नवीन व्हिडिओ आपण करणारच आहोत तुमचा. तर आता इथे काय काय प्रोडक्ट आणले तुम्ही?
हे आता भिडी आहे, तवे आहेत, कढई आहे, चिकन हंडी आहे, बाकीचे खेळणी आहे.
अच्छा, वा, ओके. ही खेळणी पण आहेत, वा, ओके.
हो, भातुकलीचा सेट आहे तो. असे दिवे आहेत,
अरे वा, तांब्या पण आहे, तांब्या आणि वा,
तांब्या वाटी, परत हे दुपारत आहे, पाण्याचा जग आहे.
अच्छा, ओके, अगरबत्ती स्टँड, सुंदर. आणि हे वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत विथ झाकण,
हो, वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत झाकण. परत हे धूपदाणी आहे, हे अशी आहे धूपदाणी.
छान छान. अच्छा, फर्स्ट क्लास.
इथे धूप ठेवायचा आणि
धूप ठेवून त्याच्यावर हे करू शकता. ओके, बॉटल्स देखील आहेत.
हो, बॉटल्स
आता हे जे बीड हे आहेत,
बीड. हा, याच्यावरती आंबोळ्या पहिल्या येतात, चांगले चांगले येतात.
आंबोळ्या येतात व्यवस्थित, घावणे येतात.
घावण्यानंतर 5-6 वेळा आंबोळ्या केल्यानंतर घावणे, नंतर घावणे
आंबोळ्या केल्यानंतर तुम्ही घावणे काढू शकता. अरे वा, म्हणजे आता बिडाची गरज नाही मातीचं असलं तर.
हा, तिथे.
वा, मस्त. तर शेखर दादांचा इथे नंबर देखील आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही पार्सल करू शकता.
नाही, पार्सलचं जर प्रॉब्लेम होतो, तुटतात ट्रान्सपोर्टेशनला, म्हणून
प्रॉब्लेम होतो मध्ये ट्रान्सपोर्टेशनला, नाहीतर आपले जिथे आहे गुरामवाडला तुम्ही भेटू शकता किंवा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता शेखर दादांशी आणि हे प्रोडक्ट तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता.
हो गुरामवाडी तिथे भेटू शकतो.
मित्रांनो, या बाजूला अम्युजमेंट पार्क आहे, त्याचा देखील तुम्ही आनंद घेऊ शकता उद्या आल्यानंतर. आणि या बाजूला मंदिर आहे, थोडं मंदिरात आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये शूटिंग करायला अलाव नाही, पण काही शॉर्ट्स आपण मंदिराचे घेऊया. आणि पुढेच मागे पोलीस नियंत्रण कक्ष आहे, तिथे जर तुमचं काही सूचना असेल तर तुम्ही तिथे देऊ शकता. अम्युजमेंट पार्क या बाजूला आहे. अशा प्रकारे ही पूर्ण जत्रा भरलेली असते. तर मित्रांनो, आता जस्ट या जत्रेतनं घरी आलो. या जत्रेतलं जास्त काही दाखवता आलं नाही, पण जे काय नियमावली केलेली आहे, जे काही फॅसिलिटीज लोकांसाठी, यात्रेकरूंसाठी केलेल्या आहेत, ते सिंधुदुर्ग पोलिसांच्या माध्यमातून जो व्हिडिओ आपण बनवलेला तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तुम्ही जर या जत्रेला भेट देणार असाल, जत्रेमध्ये येणार असाल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. या अनुषंगानं आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आपण जे स्टॉलला भेट दिले यांचे व्हिडिओ आपण या अगोदर आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलवर बनवलेले. हे सगळे व्यावसायिक, हे सगळे उद्योजक त्याच जोशाने, त्याच जोमाने या जत्रेमध्ये आपले प्रोडक्ट घेऊन आलेले आहेत. तर नक्कीच या सगळ्या उद्योजकांना, व्यावसायिकांना भेट द्या. बरीच खेळण्यांची दुकानं असतील, खाज्यांची दुकानं असतील, तर बरीच दुकानं या ठिकाणी जत्रेमध्ये आहे. बघा, कुठलाही देव हा तथास्तु म्हणून कोणाचा भलं होत नाही. तर अशा जर जत्रा उत्सव झाले तर त्यानिमित्ताने असे व्यावसायिक या जत्रेमध्ये येतात आणि नक्कीच त्यांना या जत्रेतनं एक फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.